ईश्वरीला जेव्हा कळलं की मामीचं खोटं नाटक, अनिताची सुट्टी आणि अंजलीची झोप हे सगळं राकेशचं षडयंत्र होतं, तेव्हा वाड्यात ती सैतानाच्या जाळ्यात एकटीच अडकली होती. राकेशने जेव्हा तिची झोप उडवण्याची धमकी देत तिचा हात पकडला, तेव्हा ईश्वरीने शेवटच्या क्षणी पेटत्या धूपदाणीत मिरची आणि मोहरी टाकून असा काही नरकाचा जाळ केला की तो सैतान ठसक्याने खाली कोसळला आणि ईश्वरी स्वतः रक्तबंबाळ अवस्थेत तो वाडा सोडून पळून जाण्यात यशस्वी झाली. एपिसोडची सुरुवात मामीच्या खोलीतून होते. मामी सोफ्यावर बसली आहे आणि खूप दुखल्याचं नाटक करत आहे. आकाश आणि ईश्वरी तिची काळजी घेत आहेत. ईश्वरी काळजीने बोलते, चला अम, आपण यांना डॉक्टरकडे घेऊन जाऊ. ए बाई. आकाश तिचा हात पकडून तिला थांबवतो आणि बोलतो, तू यायची काहीही गरज नाहीये. मामी मध्येच कंठते, अरे. ईश्वरी आकाशला बोलते, अहो पण तुम्ही एकटे तरी जा त्यांना डॉक्टरांकडे घेऊन. आकाश बोलतो, पण ईश्वरी. ईश्वरी त्याला समजावते, सर प्लीज, आता मामींना सगळ्यात जास्त तुमची गरज आहे. हे ऐकून मामीला राग येतो. ती चिडून बोलते, मी काय बॉडीगार्ड आहेस का तुझं? आकाश बोलतो, नाही, एक मिनिटं, आपल्याला माहिती होतं का हे सगळं असं घडणार आहे? ईश्वरी बोलते, अहो मी जाईन एकटी ऑफिसला. आकाश तिला थांबवतो आणि बोलतो, नाही नाही प्लीज ईश्वरी, नाही, तू एकटी गेलीस तर दादा ओरडेल मला. तुझी रिस्पॉन्सिबिलिटी माझ्यावर आहे. तू इथे घरीच थांब, मी पटकन मॉमला डॉक्टरांकडे घेऊन येतो. आकाश मामीला आधार देऊन उभा करतो. आकाश आणि मामी बाहेर जाऊ लागतात. ईश्वरी काळजीने त्यांच्याकडे बघत राहते, पण मामी वळून ईश्वरीकडे बघते आणि एका डोळ्याने वाईट हसते. ती मनातल्या मनात बोलते, चला, प्लॅन सक्सेसफुल, आणि मग पुन्हा नाटकाला सुरुवात करते. अरे गप्पा काय मारत बसलाय, मला डॉक्टरकडे घेऊन चल ना लवकर. आकाश बोलतो, हो हो मॉम, चला. तो तिला आधार देतो, उठा. हळ. सीन कट होतो आणि राकेश दिसतो. तो एका आरशासमोर उभा आहे आणि हसतोय. तो ईश्वरीच्या आत्याची नक्कल करत आहे, जी मागच्या एपिसोडमध्ये झाली होती. राकेश मनातल्या मनात बोलतो, आते तर मला खात्रीच पटलीय, त्याला ईश्वरी आवडते. चांगला आहे मुलगा, हल्ली कुठे मिळतात अशी मुलं, संस्कारी आणि गुणी. आयुष्यभर असं काय बोलला हं? म्हणजे म्हणजे मला वाटतं तसं ह्याच्या मनात ईश्वरीबद्दल काही आहे का? दोघांचा जमलं तर छान, मग ह्याचा विचार करायला काय हरकत आहे? तो स्वतःवरच हसतो आणि बोलतो, पडली आत्या आपल्या चांगुलपणाच्या प्रेमात. पुढच्या सीनमध्ये राकेश त्याच्या खोलीत जातो. तो पांढरा शुभ्र कुर्ता घातलेला आहे आणि परफ्यूम मारत आहे. तो बेडजवळ जातो जिथे अंजली गाढ झोपलेली आहे. राकेश तिच्याकडे बघून हसत बोलतो, बायको असावी तर तुझ्यासारखी, बावळट, नंबर वन. अगं पदोपदी तुझा विश्वासघात करणाऱ्या माणसावर पूर्ण विश्वास ठेवलायस तू. हं, मी दिलेल्या गोळ्या काहीही विचार न करता पटकन गिळून टाकल्यास. आता चार पाच तास तरी गाढ झोपशील तू. तो हसत तिच्या डोक्यावरून हात फिरवतो आणि बोलतो, तू इथे झोप आणि मी तिथे माझ्या जिलेबीची झोप उडवणार. Sweet dreams. असं बोलून तो खोलीच्या बाहेर जातो.
सीन बदलतो. सात्विक फॅशन्सच्या मोठ्या इव्हेंटची जागा दिसते. सगळीकडे रोषणाई आहे. अर्णव पाहुण्यांशी बोलतोय, पण तो सारखा फोन बघतोय. तेवढ्यात लावण्या तिथे येते. लावण्या बोलते, ए आर. अर्णववर बघून हसून बोलतो, हाय. लावण्या विचारते, हाय, काय झालं, एवढ्या टेन्शनमध्ये का आहेस? अर्णव बोलतो, "म- काही नाही, मी ईश्वरीची वाट बघतोय, ती अजून आली नाहीये. हे ऐकून लावण्याचा चेहऱ्याचा रंग उडतो. ती बोलते, तू अजून तिचीच वाट बघतोयस? ए आर, मी कधीपासून इथे तुझी वाट बघतीये. अर्णव बोलतो, सॉरी सॉरी, मला वाटलं तू. तेवढ्यात अर्णवचा फोन वाजतो आणि तो बोलतो, एक्सक्यूज मी, आणि बाजूला जातो. लावण्या रागाने त्याच्याकडे बघत राहते. इकडे वाड्यात ईश्वरी हॉलमध्ये एकटीच आहे आणि खूप घाबरलेली दिसते. ती सारखी फोनकडे बघतीये. पुन्हा किचनचा सीन दिसतो. अनिताताई तिथे काम करत आहे. ईश्वरी घाबरत घाबरत खाली येते. ती अनिताताईला बोलते, अनिताताई. अनिताताई विचारते, काय हवंय का ताई? ईश्वरी बोलते, नाही, काहीच नकोय. ती घाबरून इकडे तिकडे बघते आणि बोलते, रूममध्ये एकटीला बसून कंटाळा आला होता आणि अंजलीताई पण झोपल्यात, म्हणून म्हटलं तुमच्याशी गप्पा माराव्यात. अनिताताई हसून बोलते, बरं. ईश्वरी विचारते, मी मी काही मदत करू का? अनिताताई बोलते, नाही, झालंय सगळं. ईश्वरी वेळ काढण्यासाठी विचारते, तुमच्या तुमच्या घरी कोण कोण असतं? अनिताताई बोलते, मी आणि माझी आई. तेवढ्यात राकेश जिन्यावरून खाली येतो आणि लांबूनच त्या दोघींना बघतो. ईश्वरी त्याला बघून अजूनच घाबरते आणि अनिताताईशी बोलत राहते. राकेश ईश्वरीकडे बघून हसत असतो. ईश्वरी बोलत राहते, बरं झालं तुम्ही इथेच भेटलीस. हे बघ, उद्या आमच्या घरी चैत्र गौरीची पूजा आहे, तेव्हा तू यायची आहेस हा? ती फक्त वेळ काढत असते. ती बोलते, माझं माझं डोकं खूप दुखतंय. अनिताताई विचारते, चहा करून देऊ का? ईश्वरी बोलते, हो अम, चालेल, आणि ती जायला निघते. तेवढ्यात राकेश खाली येतो आणि अनिताताईला थांबवतो. राकेश बोलतो, अनिता, अ, ही सामानाची यादी आहे आणि हे पैसे. मला हे सामान अर्जंटली हवंय, प्लीज लवकर जाऊन घेऊन ये. अनिताताई बोलते, हो, पण अंजलीताई. राकेश तिला मुद्दाम बोलतो, अगं मी आहे ना इथे. तिला जाग आल्यानंतर कोणती औषधं द्यावी लागतील काय ते तुला कळणार नाही ना, मी बघतो ते. तू तू हे घेऊन ये पटकन, ये मी सांगतो तुला. राकेश अनिताताईला घेऊन दरवाजापर्यंत जातो. इकडे ईश्वरी तिच्या खोलीत परत येते आणि अर्णवला फोन लावायचा प्रयत्न करते. ईश्वरी मनातल्या मनात बोलते, अर्णव सरांना फोन करून सांगू का? हो सांगते, नाहीतर नंतर कळलं तर उगाच चिडचिड करत बसतील. तिकडे इव्हेंटमध्ये एक रिपोर्टर बाई लावण्याला विचारते, लावण्या मॅडम, इनॉग्रेशनला अजून किती वेळ आहे? प्लीज लवकर करूया का? त्यानंतर आम्हाला ए आर सरांच्या ना बाईट्स पण घ्यायच्यात. संध्याकाळी आमच्या बुलेटिनला लेट नको व्हायला. लावण्या बोलते, ऑफकोर्स, मी बोलते त्याच्याशी. Thank you ma'am. Arnav दुसऱ्या पाहुण्यांशी बोलत असतो. एक पाहुणा बोलतो, तुमचं प्रॉडक्ट लॉन्च होण्याच्या आधीच तुमच्या विंटर कलेक्शनची काय चर्चा आहे? अर्णव हसून बोलतो, thank you so much, thank you, please join us. मामा, हो या. लावण्या पुन्हा अर्णवजवळ येते आणि बोलते, ए आर, मीडिया रेसलेस झालीये, मला असं वाटतं आपण त्यांना अजून थांबवता कामा नये. अर्णव बोलतो, I know Lavanya, I know, just give me one minute, me call करतो. अर्णव फोन उचलतो, पण तेवढ्यात दुसरे पाहुणे येतात. Hello mister A R, Arnav बोलतो. Oh hi Missus Jadhav, how are you? I am fine, nice to see you.
Come, I will show you. Arnav phone तसाच टेबलवर ठेवून त्यांच्यासोबत जातो. लावण्या एकटीच उभी असते. तिची नजर अर्णवच्या फोनवर पडते. फोनवर मिस इंदोरचा कॉल येत असतो. लावण्या पटकन तो कॉल कट करते आणि फोनच स्विच ऑफ करून टाकते. तिच्या चेहऱ्यावर एक वाईट हसू येतं.
इकडे वाड्यात ईश्वरी खोलीत फोन लावत असते. ईश्वरी स्वतःशीच बोलते, सरांचा फोन बंद काय? मामा नाही, नको, मामींना हॉस्पिटलला घेऊन गेलेत हे जर कळलं तर उगाच टेन्शन येईल त्यांना, जाऊ दे. ईश्वरी घाबरून खोलीतून बाहेर येते आणि गॅलरीतून खाली वाड्याच्या हॉलमध्ये बघते. तिथे राकेश अनिताताईला घराबाहेर पाठवत असतो. तो मुद्दाम मोठ्याने बोलतो, अनिताताई, या सगळ्या गोष्टी मला आजच्या आज हव्या आहेत, त्यामुळे कितीही वेळ लागला तरी सगळ्या गोष्टी घेऊनच परत ये. अनिताताई मान हलवून निघून जाते. ईश्वरी हे सगळं वरून बघते आणि तिच्या काळजाचा ठोका चुकतो. राकेश वर ईश्वरीकडे बघतो आणि एक भयानक हसू हसतो. तो वाड्याचा मोठा लाकडी दरवाजा हळूच बंद करतो आणि त्याला बाहेरून कडी लावतो. ईश्वरी पूर्णपणे घाबरते. ती रडत रडत बोलते, आता आता काय करू? त्या पापीसने अनिताताईंना सुद्धा घराबाहेर पाठवलं. आता आता मी आणि त्या राकेशच्या. ती घाबरून तिच्या खोलीत जाते आणि विचार करते, सरांचा फोन पण बंद येतोय, काय करू, काय काय करू? गणू बाप्पा, नाही नाही इशू, असं घाबरून चालणार नाहीये. त्या राकेशला खंबीरपणे सामोरं जावंच लागेल तुला. कसं काय करू? कोण? एक एक मगा आहे. तिला पूजेच्या सामानातली मिरची आणि धूप आठवतो. अर्णव फोन हातात घेतो आणि बघतो की ईश्वरीची मिस कॉल आलेले आहेत. तो लगेच तिला परत कॉल लावतो. इकडे वाड्यात ईश्वरी हातात पेटलेली धूपदाणी घेऊन धाडसाने खाली येते. हॉलमध्ये सगळीकडे धूर झालेला आहे. ती बघते तर राकेश वाड्याच्या दारात उभा असतो. तिकडे इव्हेंटमध्ये तोच रिपोर्टर अर्णवला विचारतो, सो फायनली तुमचा विंटर कलेक्शन लॉन्च होत आहे, कॉंग्रॅच्युलेशन सर. अर्णवचं लक्ष नसतं. तो बोलतो, thank you, thank you so much. Reporter बोलतो, आज तुमचा आवाज ठीक झालाय, ग्रेट. आम्हाला वाटलं आजही मिसेस राजेश शिर्केंना तुमचा आवाज व्हावा लागेल. अर्णव गोंधळून बघतो, पण ऑफकोर्स कालच्या मीटिंगमध्ये त्यांनी कमालच केली. अर्णव बोलतो, thank you, thank you so much, but I am totally all right now. Reporter पुन्हा विचारतो, ए सर, पण मिसेस राजेशिर्के आहेत कुठे? अर्णव बोलतो, ती येईलच इतक्यात. ॲक्च्युली लावण्यामध्येच बोलते, ए आर यांची मीडियाशी ओळख करून दे ना. अर्णव बोलतो, yes of course sir, please come. Arnav त्यांच्यासोबत जातो, पण खूप काळजीत असतो. लावण्या मनातल्या मनात हसते आणि बोलते, thank God, ए आरने फोन बघितलाच नाही. इकडे वाड्यात सगळा हॉल धुराने भरला आहे. ईश्वरीच्या हातात धूपदाणी आहे. राकेश तिच्या समोर उभा आहे. राकेश हसत बोलतो, तू? ईश्वरी धाडसाने बोलते, हो मीच. तुझा? राकेश तिची मस्करी करत बोलतो, जवळ येऊ नको हा. ए. राकेश हसत तिच्या जवळ येतो. असं कसं जवळ येऊ नको? इतका छान रोमॅन्टिक माहोल बनवलायस तुम्ही, जवळ तर यावंच लागेल. हं.
ईश्वरी धूपदाणी पुढे करत बोलते, मी मी ओरडेन. राकेश तिची खिल्ली उडवतो, हां ओरडेन, हां ओरड. अनिताताई. ईश्वरी घाबरते, नको नको. राकेश जोर जोरात हसतो. अनिताताई ओरड, अजून ओरड. अनिताताई, अनिताताई गेली बाहेर. अनिताताई, मीच पाठवलं तिला सामान आणायला, त्यामुळे काय ईश्वरी, किती पळशील आणि कुठे जाशील पळून? तुला वाटत असेल तुझ्या या आरडाओरडाने माझी ती बावळट बायको बाहेर येईल, तर तसं काही होणार नाहीये. गाढ झोपली आहे ती, सांगितलं ना तुला मगाशी, मीच दिल्यात गोळ्या तिला माझ्या हाताने. ईश्वरीचे डोळे मोठे होतात. राकेश बोलतो, आणि समजा तरीही तुझ्या ओरडण्याने तिला जाग आली तर मी मी तिला कायमची शांत झोपवेन. काय म्हणतात ते, हं, चिरनिद्रा वगैरे. तो हसतो. ए ईश्वरी, किंवा किंवा मला ना काही करायची गरजच नाही पडणार आहे. म्हणजे बघ, आत्ता ती बाहेर आली आणि तिने तुला बघितलं माझ्या मिठीत, केवढा मोठा शॉक बसेल तिला. धडांकन. ए, हार्ट अटॅक येऊन गेली वगैरे तर तू जबाबदार आहेस हा, मी नाही बाबा. आणि बिचारा चिमुकला किती एकटा पडेल हो तिच्या ताईशिवाय. बरं, अर्णवरून आठवलं, हा तुझा आरडाओरडा तिच्या त्या अर्णवला तर ऐकू जाणारच नाहीये, कारण तो आहे तिकडे बिझी, आकाशही हॉस्पिटलमध्ये बिझी, मामी त्याच्याबरोबर, अनिताला मी बाहेर पाठवलंय, बायको झोपलेली, राहिलो आपण दोघं. म्हणजे लक्षात येते का तुझ्या ईश्वरी, तू पूर्णपणे अडकलीयेस माझ्या तावडीत. ईश्वरी रागाने बोट दाखवत बोलते, तुला जे वाटतंय ते मी बिलकुल होऊ देणार नाहीये, कळलं? राकेश बोलतो, गलत जवाब, मला जे वाटतंय ते आणि तसंच होणार आहे ईश्वरी, त्यामुळे आता सोड हे सगळं आणि सरेंडर कर स्वतःला. घे घे माझ्या मिठीत ये. ईश्वरी ओरडते, ए. राकेश बोलतो, ये ईश्वरी, ये ना, ये ये ईश्वरी ये. अरे तिकडे इव्हेंटमध्ये अर्णव खूप बेचैन आहे. तो मनातल्या मनात म्हणतो, फोन स्विच ऑफ, मिसेस इंदोरची मिस कॉल. तो लगेच आकाशला फोन लावतो. आकाश गाडीत असतो. आकाश फोन उचलतो. दादा दादा एक मिनिटं फक्त शांतपणे ऐकून घे, मी सगळं सांगतो. अर्णव ओरडतो, where the hell are you guys, कुठे आहात तुम्ही आणि मिसेस इंदोर फोन का उचलत नाहीये माझा? आकाश बोलतो, दादा दादा एक मिनिटं फक्त शांतपणे ऐकून घे, मी सगळं सांगतो. अर्णव ओरडतो, काय झालंय आकाश? आकाश सांगतो, ॲक्च्युली मघाशी मॉम घरी पडली आणि अर्णव शॉक होतो. What? अर्णवला धक्का बसतो. तो फोन कट करतो. तो मनातल्या मनात विचार करतो, ईश्वरी घरी एकटीच आहे त्या राकेश बरोबर. अर्णव क्षणाचाही विचार न करता इव्हेंटमधून बाहेर धावत सुटतो. इकडे वाड्यात राकेश ईश्वरीच्या जवळ येतोय. राकेश बोलतो, त्यामुळे सोड हे सगळं आणि ये इथे, ये ये माझ्या मिठीत ये. ईश्वरी मागे सरकते. नाही. राकेश तिचा हात पकडतो. हात सोड माझा. राकेश बोलतो, असं काय करतेस ईश्वरी, घे सोड हे सगळं आणि स्वतःला सोपवून दे मला. ईश्वरी ओरडते, लांब व्हा म्हटलं ना, जवळ येऊ नको, जवळ येऊ नको. राकेश हसत बोलतो, माझ्याबरोबर अशी घाबरू नकोस ग, कारण घाबरलीस ना की तू आणखीनच गोड दिसतेस आणि मग मी नाही हा थांबवू शकत स्वतःला, मला यावंच लागतं जवळ. ये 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 ईश्वरी, ये ना. ईश्वरी ओरडते, म्हटलं ना जवळ येऊ नको.
राकेश बोलतो, पटलं ना? पटतंय ना? ये, जवळ येऊ नको. बरं ठीक आहे, मी येत नाही, मी थांबतो इथेच, तू ये. तो दोन्ही हात पसरवतो. ये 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 ईश्वरी, ये, माझ्या मिठीत ये. ईश्वरी ओरडते, जवळ येऊ नको. फायनली आज माझी जिलेबी माझ्या मिठीत असणार आहे, ये. ईश्वरी बोलते, नाही. राकेश तिची मश्करी करतो, लाज वाटते का तुला? ठीक आहे, घे, डोळे बंद केलेत मी, ये ये ये. तो पुढे येतो आणि तिचा हात पकडतो. हात सोड, एवढा राग माझ्यावर? हं, तू आणि अर्णव एकमेकांच्या खूप जवळ यायला लागलेत हे दिसत नाही असं वाटतंय मला. सगळं दिसतंय मला ईश्वरी, आणि त्याचा खूप त्रासही होतोय मला. पण तू तुझे हे धूप, आरती, नवस वगैरे ना काही करू नकोस, काही उपयोग नाहीये त्याचा, कारण तुमच्या आनंदाला माझी नजर लागणारच आहे. लिहिलेलं आहे का ते ईश्वरी? कुणी काहीच करू शकत नाही, त्यामुळे सोड हे सगळं. राकेश तिला खेचायला जातो, पण ईश्वरी पटकन तिच्या दुसऱ्या हातातली मिरची आणि मोहरी त्या जळत्या धूपदाणीत टाकते. क्षणात अख्ख्या हॉलमध्ये मिरचीचा भयंकर ठसका उडतो. राकेश ओरडतो, आह, आणि जोर जोरात खोकायला लागतो. ईश्वरी, काय काय केलंस ले? आ- आह. ईश्वरी स्वतःचा पदर तोंडावर घेते. राकेश खोकत खोकतच बोलतो, थांब थांब म्हटलं ना. तो ईश्वरीला पकडायला जातो आणि तिला जोरात ढकलून देतो. ईश्वरी खाली पडते आणि तिच्या नाकातून रक्त यायला लागतं. राकेश स्वतः सोफ्यावर पडतो आणि ठसक्याने व्याकुळ होतो. ईश्वरी घाबरून उठते आणि वाड्याच्या मुख्य दरवाजाकडे पळते, पण दरवाजाला कडी असते. राकेश जमिनीवर रांगत रांगत दरवाजाकडे जायचा प्रयत्न करतो. ईश्वरी दरवाजा उघडायचा प्रयत्न करते, तेवढ्यात राकेश तिच्या पायाजवळ पोहोचतो, पण ईश्वरी दरवाजा उघडून पटकन बाहेर पळते. ती अंगणातून धावत गेटपर्यंत जाते. तिथे एक रिक्षा उभी असते. ईश्वरी रिक्षात बसते आणि ओरडते, भैया जल्दी चलो. रिक्षा निघून जाते. राकेश लंगडत गेटपर्यंत येतो आणि हतबल होऊन ओरडतो, ईश्वरी, ईश्वरी. तो रागाने गेटला धरून उभा राहतो. पुढील भागाच्या प्रोमोमध्ये दाखवतात की लावण्या अर्णवला बोलते, तू अजून तिचीच वाट बघतोयस? अर्णव बोलतो, ती येईलच. इकडे ईश्वरी रिक्षात बसून रडत असते आणि बोलते, भैया जल्दी चलो. तिकडे इव्हेंटमध्ये लावण्या अर्णवचा हात पकडते आणि दोघांची नजरानजर होते. आणि अशा प्रकारे आपल्या आजच्या एपिसोडचा अंत होतो. कृपया या व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून या व्हिडिओची पोहोच वाढेल आणि मी तुमच्यासाठी असेच मजेदार व्हिडिओ रोज बनवू शकेन. धन्यवाद.